नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शहरातील नागरिकांना आठवडी बाजाराच्या दिवशी त्यांना लागणारा भाजीपाला, फळे खरेदी करता यावी यासाठी लातूर महापालिकेच्या वतीने शहरात सात ठिकाणी सात दिवशी आठवडी बाजार भरविण्यात येत आहेत. आज सायंकाळी शहरातील विवेकानंद चौक भागात आठवडी बाजार भरला होता. यास ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या आठवडी बाजारास महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी भेट देत तेथील सोयीसुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बाजारात खरेदीही केली. महापालिकेच्या वतीने विक्रेत्यांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा आठवडी बाजाराच्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत असून ग्राहक आणि विक्रेत्यांचा या आठवडी बाजाराला चांगला प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रिया उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी यावेळी बोलताना दिली.
हा सर, विवेकानंद चौकाच्या आठवडी बाजाराला आपण भेट दिलेली आहे. अ, कशा पद्धतीचा व्यापार भरलेला आहे, काय आव्हान करता?
अ, महापालिका प्रशासनाने व आपण माननीय आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोरे साहेब यांच्या संकल्पनेतनं आपण आठवडी बाजार संकल्पना शहरामध्ये मांडलेली आहे आणि सात दिवसांचे सात आठवडी बाजार महापालिकेने घोषित केलेले होते. त्यास पथविक्रेते तसेच त्या त्या भागातील नागरिकांकडनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चितच ही सुरुवात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या ठिकाणी चांगले बाजार भरवले जातील आणि त्या त्या भागातील नागरिकांना चांगली सुविधा मिळणार आहे. तसेच या भागात जे काही शेतकरी माल घेऊन येत आहेत, पथविक्रेते आहेत, त्यांच्यासाठी महापालिका प्रशासन चांगल्या सुविधा त्या ठिकाणी साफसफाई करून देणे असो, लाईट लावण्याची व्यवस्था असो किंवा त्यांना पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था असो, या प पद्धतीने सुद्धा महापालिका प्रशासन पूर्ण प्रयत्न करत आहे. आणि आज तर आमचे महापालिकेचे सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी कर्मचारीसुद्धा या ठिकाणी बाजारास खरेदीला आलेले होते आणि निश्चितच महापालिका प्रशासन हे बाजार व्यवस्थित त्या ठिकाणी पथविक्रेत्यांसाठी यशस्वी करण्यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न करत आहोत.
आपण पण भाजी खरेदी केलेली आहे.
यस, निश्चितच मी सुद्धा एक कुटुंबवत्सल माणूस आहे, त्यामुळे मी सुद्धा स्वतः भाजी खरेदी केलेली आहे.
अ, या भाजीपाल्या ठिकाणी एक दिवस दिलेला आहे आपण. जर मागणी वाढली तर पूर्ण सातही दिवस बसण्याची व्यवस्था असणार आहे का आपल्याकडे?
निश्चितच आता पथविक्रेते आहेत, काही फेरीवाले आहेत, यांचं विवेकानंद पाण्या चौक पाण्याची टाकी येथे व कोयना सबस्टेशनच्या बाजूची जागा जी दिलेली आहे आम्ही उद्यानातील, त्या ठिकाणी अशा दोन ठिकाणी जागांचे आठवडी बाजार जे आहेत ते दैनंदिन ठेवू सुरू ठेवण्याबाबत त्यांची मागणी आहे आणि निश्चितच याबाबत प्रशासन निर्णय घेऊन एक ते दोन दिवसामध्ये आम्ही यावर निर्णय घेऊ.
हां, बोला.
मी कृपासदन स्कूलजवळील नाथनगर या परिसरात राहतो. खरं तर या ठिकाणी बाजार भरल्याचा मला खूप आनंद वाटला, कारण बऱ्याच महानगरामध्ये पाहतो आपण त्या त्या एरियानुसार बाजाराची सुविधा होती, पण आपल्या इथंच असं होतं की प्रत्येक ठिकाणी उघड्यावर जाऊन कोण्याही ठिकाणी गैरसोयीच्या ठिकाणी बाजार खरेदी करावा लागत होता, धोक्याच्या ठिकाणी. आणि कुठल्याही परिसरात म्हणजे कुठल्याही वाहनाला अडथळा न होता किंवा जीविताला धोका न होण्यासारख्या ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी आपण या ठिकाणी बाजारची निवड केलात, त्याबद्दल मी महापालिकेचे हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की अशा प्रकारे सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि या परिसरातील नागरिकांची या दृष्टिकोनातून सोय होणार आहे, कारण लहान मुले येऊ शकतात, महिला येऊ शकतात, त्यांना सुरक्षित असं वातावरण या ठिकाणी आहे. एवढंच की आता या ठिकाणी जो कचरा आहे, घाण आहे, ती आपल्याला स्व स्वच्छता करून थोडं हे करावं लागेल. आणि बाजारसाठी पहिल्यांदा गोलाई किंवा असं दूर जावं लागत होतं, पण आता आपल्या घराच्या जवळ जर बाजार उपलब्ध झाला असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि असं हे कायम राहिलं तर अभिनंदनच आहे महापालिकेचं. धन्यवाद.
आज लातूरच्या पूर्व भागामध्ये विवेकानंद चौकामध्ये आज महानगरपालिकेच्या वतीनं भाजी मार्केट लावण्यात आलेलं आहे, जे की आमच्या भागातल्या लोकांना चांगलं आहे. कारण आम्हाला गोले जावं लागत होतं, इथून दहा रुपये द्या, तिथून दहा रुपये देऊन इकडे या. तर इथं जर झालं तर आमच्या जे गोरगरीब इकडले लोक आहेत, मग इकडला स्लम एरिया आहे आमच्याकडला, मग इथं जर परमनंट महानगरपालिकेनं कायमस्वरूपी केलं तर इथले आमच्या जे नागरिक आहेत त्यांचं चांगलं होणार आहे. तर आमची महानगरपालिकेला विनंती आहे की यांनी परमनंट इकडं आम्हाला कायमस्वरूपी भाजी मार्केट करून द्यावं.